नमस्कार.
नमस्कार.
मानवाच्या निर्मितीपासून अगदी आजतागायत मानवाच्या स्वभावात अनेक बदल आपणाला जाणवत आहेत. परिस्थितीनुसार माणूस वागतो. आपल्या भावना व्यक्त करताना भान राखतो आणि जपतो. पण अर्थात हे त्या परिस्थितीवर अवलंबून असते. आम्ही माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी भावभावना, भरारी आणि जिद्द यावर आधारित भावभरारी ही संकल्पना घेऊन अभिवाचन करत आहोत.
जिद्दीने गरुडा एवढी झेप घेता येते, हेच आदित्यचे बाबा त्याला एका उत्तम उदाहरणातून समजावून सांगतात. जिद्द असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. चला तर आदित्यच्या आणि त्याच्या बाबांच्या संवादातून आपणही जाणून घेऊयात जिद्दीचे महत्त्व प्रवीण दवडे यांच्या जिद्दीचे गरुड व्हा या लेखातून.
अगदी काल परवा घडलेला संवाद. आदित्यने निरागसपणे विचारलं, बाबा, मी तुम्हाला हवाय तसा मुलगा आहे का हो? क्षणभर काय उत्तर द्यावं मला कळलं नाही. मी म्हणलं, आहेस ना. पण काय आहे आदित्य, सगळी भाजी छान जमली आहे, पण त्यात एक छोटी गोष्ट जरा कमी आहे. सांग कुठली? तो चटकन म्हणाला, मीठ. पुढे तोच म्हणाला, कळलं कळलं बाबा, मी सगळा छान मुलगा आहे, पण थोडं मीठ म्हणजे जिद्द कमी आहे, खरं ना? मी काही न बोलता मायेनं त्याला घट्ट जवळ घेतलं.
जेवणात जशी मिठानं रुचीपूर्णता येते तशी जिद्दीनं साऱ्या जीवनाला चव येते. जिद्दीशिवाय आयुष्य म्हणजे मिठाशिवाय जेवण. दरवाजा कितीही मोठा असला तरी तो उघडण्याची किल्ली छोटी असते. त्या किल्लीचंच नाव जिद्द. जिद्दीमुळे आपल्यातील न गवसलेल्या विलक्षण ऊर्जेचा शोध लागतो. क्षमतांची नवी चैतन्यमय कारंजी उचंबळून येतात. आपणच आपल्याला नवं आव्हान देत ही गोष्ट आपल्या हातून घडणारच असं ठरवून कालपर्यंत न घडणारी गोष्ट पूर्णही करून टाकतो. जिद्द प्रकटली की नकाराचं रूपांतर प्रभावी होकारात होऊ लागतं. जितके अडथळे तितका मार्ग सुंदर वाटू लागतो.
रात्रशाळेच्या अध्यापनात मी अनेक जिद्दी मुलांच्या पराकोटीच्या जिद्दीचा अनुभव घेतला. पहाटे दुधाचा रतीब पोहोचवून, पेपर टाकून, हॉटेलात वेटरचं काम दिवसभर करून पुन्हा संध्याकाळी शिकायला येणारी अनेक मुलं ही जिद्दीचं मूर्तिमंत उदाहरण आहेत. एका विद्यार्थ्याचे वडील बँकेत शिपाई होते. त्या मुलानं माझ्याजवळ प्रतिज्ञा घेतली, सर, वडील ज्या बँकेचे शिपाई आहेत त्याच बँकेचा सर्वोच्च अधिकारी होणं हे माझं स्वप्न आहे.
स्वप्नामुळे जिद्दीला बळ येतं. एकदा का विशिष्ट ध्येय पूर्ण करण्याची जिद्द निर्माण झाली की दिवसाचे सारे क्षण देवदूत होऊन म्हणू लागतात, मी तुझ्यासाठी काय करू? बालपणीचं हे सारं आयुष्य आकार घेण्यासाठी सज्ज असलेलं वळणच. ते आपल्या जिद्दीची वाट पाहतंय. घरादाराचा, राष्ट्राचा चेहरा संपूर्ण बदलण्याचं सामर्थ्य जिद्दीने पंख पसरलेल्या तुम्हा गरुडांमध्ये आहे. जिद्दीचे गरुड व्हा, आकाश तुमची वाट पाहतंय.
खेळ आपल्या अनेक गुणांचा विकास करतो. अनेक क्रीडापटूंनी याच खेळातून भारताचे नाव जगात उज्ज्वल केले आहे. चला तर जाणून घेऊयात अशाच एका तेजस्वी महिला क्रीडापटूच्या भरारीची कहाणी, मेरी कोम, शौर्याची प्रेरक कथा या ओंकार प्रधान यांच्या लेखातून.
कभी किसी को इतना भी मत डराओ कि पूरा डर ही खत्म हो जाए. मेरी कोमच्या तोंडी असलेले हे वाक्य त्या चित्रपटासोबतच तिच्या जीवनाचेही मर्म सांगते. दोन हजार चौदा साली आलेला मेरी कोम हा चित्रपट पाच वेळा मुष्टियुद्धाचे जागतिक विजेतेपद पटकावणाऱ्या चुंगेने इजनगम मेरी कोम मंगटे या भारतीय महिला क्रीडापटूचे प्रेरणादायी जीवन आपल्या पुढे मांडतो.
कोणत्याही परिस्थितीला ताठ मानेने सामोरे जायची तयारी आणि जिद्द हा मेरी कोम यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. लहानपणी मणिपूरमधील एका खेडेगावाजवळ झालेल्या विमान अपघातानंतर त्यातील एका प्रवाशाचा एक लोब मेरीला सापडला. त्यापासून उत्सुकतेपोटी वाढत गेलेली बॉक्सिंगबद्दलची तिची आवड तिच्या वडिलांना अजिबात पसंत नव्हती. पण अशात स्वस्थ बसेल ती मेरी कुठली? एके दिवशी काही प्रशिक्षणार्थी मुलांचा पाठलाग करत करत मेरी मुष्टियुद्धाच्या व्यायामशाळेत पोहोचली. तिथे तिची गाठ नरजीत सिंग यांच्याशी झाली. त्यांनी आपल्याला शिकवावं अशी गळ मेरीनं घातली. तेव्हा मी तुझी चाचणी घेणार आणि त्यात जर का तू पास झालीस तरच मी तुला शिकवणार, अशी त्यांनी अट घातली. चाचणीत यशस्वी झाल्यावर मेरीची जिद्द व तिचा चिवटपणा बघून नरजीत सिंग यांनी तिला शिकवायला सुरुवात केली व त्यांनीच तिचे नाव मेरी कोम असे ठेवले.
वडिलांशी झालेला वाद, घरची बिकट आर्थिक परिस्थिती आणि इतर घडामोडी या सर्व गोष्टी चालू असताना मेरीने दोन हजार दोन सालचे विश्वविजेतेपद पटकावले. तिच्या या यशाकडे बघून तिच्या वडिलांनी तिला यापूर्वी समजून न घेतल्याबद्दल तिची माफी मागितली.
दोन हजार दोनच्या विश्वविजेतेपदानंतर मेरीने आपला प्रियकर ओनंदर कोम याच्याशी विवाह केला. मेरीचे लग्न आणि बाळंतपणानंतरही तिने बॉक्सिंगमधील आपली कारकीर्द संपू दिली नाही. एवढं सगळं यश पदरी असूनसुद्धा सरकारी अधिकाऱ्यांची अरेरावी व क्रीडा संघटनामधील राजकारण यांचा मोठा फटका मे मेरीला बसला. अनेक स्पर्धांमध्ये, नोकऱ्यांमध्ये अधिकाऱ्यांकडून तिच्यावर अन्याय झाला.
पण या सर्वांवर मात करत तिचे प्रशिक्षक आणि पती यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे दोन हजार आठ साली मेरीने पुन्हा विश्वविजेतेपद पटकावले. मणिपूरसारख्या छोट्या आणि दुर्लक्षित, उपेक्षित राज्यातून येणारी आणि मुष्टियुद्धासारख्या खूप शारीरिक क्षमतांचा कस लावणाऱ्या खेळात कारकीर्द घडवणारी मुलगी हा खूपच प्रखर विरोधाभास आहे.
आनंद, दुःख, भीती काहीही वाटले तरी सर्वात आधी आठवते ती आईच. आई जरा डोळ्यांसमोर नसली की अस्वस्थ वाटू लागते. अशीच आईविषयीची ही भावना मला हवी आहे माझी आई या अतिश सुरेश सोसे यांनी रचलेल्या सुंदर कवितेतून अनुभवूया.
मला हवी माझी आई, मला नकोच दुसरे काही, बंद घरात बसून सारखी मी आईची वाट पाही. दिवस निघता आई जाते नोकरी कराया निघून, सुट्टीत एकटा कंटाळे मी दिसभर टीव्ही बघून. जीव व्याकुळ व्याकुळ होता डोळा पाणी येई, बंद घरात बसून सारखी मी आईची वाट पाही. खेळण्यांचा खजिना सारा, नाही कशाची उणी, सगळे असता जवळ तरीही मज होते आईची जाणीव. नको करू नोकरी तू, मला नकोच आणखी काही, बंद घरात बसून सारखी मी आईची वाट पाही. तुझं पाहण्या आतुर होता वेळ नेहमी फितूर होतो, तू घरी येताना का वेळ तुला ग दूर नेतो. वाट बघून थकून जीव होतो लाही लाही, बंद घरात बसून सारखी मी आईची वाट पाही. आई अशा वेळी हवी तुझीच प्रेमळ माया, जीव घेण्या एकांतात हवी तुझीच शीतल छाया. हा एकांत असा मज अगदी सहन होत नाही, बंद घरात बसून सारखी मी आईची वाट पाही, मी आईची वाट पाही.
धन्यवाद.
धन्यवाद.